तू एका महिन्यात आजारी पडून मरणार, रक्तानं एका चिठ्ठीवर लिहिलेला हा प्रकार स्मशानभूमीत घडला होता. मुलींचे फोटो स्मशानभूमीत लावायचे, त्याला लिंबू कुंकू लावून टाचण्या मारून ठेवायच्या. कुठे झाडाला नारळ बांधून त्याच्यावर काळा रंग फासलाय तर कुठं मेलेल्या मढ्यावरच बुजगावून आणून ठेवलाय. हा सगळा विचित्र आणि लोकांच्या जीवावर उठलेला प्रकार घडतोय कोल्हापुरातल्या ठीकपूर्ली या गावात. लोक याला भानामती म्हणतायत. एक दोनदा नव्हे तर दर आठवड्याला अशा भानामतीच्या घटना परिसरात वारंवार घडतायत. काही जण म्हणतायत की या भानामतीमुळे आमची पोरं आजारी पडतायत, तर परिसरातील बरीच माणसं भीतीनं घराबाहेर पडायलाही घाबरतायत. कोल्हापुरात या जीवघेण्या भानामतीचे प्रकार सारखे का घडू लागले? रक्तानं लिहिलेल्या चिठ्ठ्या स्मशानभूमीत टाकण्याचा नेमका अर्थ तरी काय? की भानामती म्हणजे नेमकी असते काय आणि कोल्हापुरातल्या नेमक्या कुठे कुठे अशा घटना घडू लागल्या? सविस्तर पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. पुरोगामी वारसा अंगावर घेतलेल्या कोल्हापूरमधल्या राधानगरी तालुक्यातील ठीकपूर्ली गाव गाव सध्या भीतीच्या छायेखाली आहे. कारण आहे ब्लॅक मॅजिक. करणी केलेलं लिंबू जनावरांना खाल्लं आणि मेलं. स्मशानभूमीत रक्तानं लिहिलेली चिठ्ठी आढळली. तो एका महिन्यात आजारी पडणार. झाडाला नारळ बांधून त्याच्यावर काळी बाहुली ग्रामपंचायतीजवळ आढळली. खिळे, टाचण्या, लिंबू, नारळ, गुलाल, कुंकू आणि रक्तानं लिहिलेल्या चिठ्ठ्या, असा सगळा जीवघेण्या भानामतीचा प्रकार सध्या गावकऱ्यांच्या जीवावर उठलाय. पण कोल्हापुरातील ही काही पहिलीच घटना नाही. पौर्णिमेच्या रात्री अंगाला अंगारा लावून कुरुंदवाडाच्या कृष्णा नदी काठावर मांत्रिकाने केलेली अघोरी पूजा. पाडळी खुर्द गावाच्या हद्दीत मुलींचे छायाचित्र ठेवून त्यात हळद, कुंकू, लिंबू, टोचण्या, मुलींचे फोटो आणि हिरवं कापड लावून त्यांना वश करण्यासाठी टाकण्यात आलेला उतारा. हातकणंगलेच्या तळंदगे ग्रामपंचायतीच्या सरपंचाच्या रानातच रचलेली जीवघेणी भानामती. अशा एकामागून एक घडणाऱ्या घटना कोल्हापुरात सारख्या सध्या पाहायला मिळतात. सध्या याच भानामतीनं भीतीच्या सावटाखाली आलेलं thikpurli हे गाव. ग्रामपंचायत कार्यालय म्हणू नका, शेत म्हणू नका की राहती घरं, या भानामतीनं सगळ्याच लोकांचं जगणं असह्य केलंय. हा सगळा प्रकार लवकरात लवकर थांबला पाहिजे अशी मागणी तर त्यांनी केली आहेच, पण सोबतच अंधश्रद्धा निर्मूलन समितीला पाचारण करण्याची मागणी देखील केली. पण अनेकांच्या रात्रीची झोप उडवून लावणारी आणि भीती पसरवणारी ही भानामती नेमकी असते तरी काय? आपल्या कुटुंबावर आलेली बला दुसऱ्यावर पलटवणं म्हणजेच आपल्यावर आलेलं संकट घालवण्यासाठी पूजा अर्चा करून किंवा गंडे, दोरे, ताईत मंतरलेले लिंबू नारळ वेळप्रसंगी होम हवन करून दुसऱ्यावर उलटवण्याचा प्रकार म्हणजे भानामती किंवा करणी. यासारखी काळी जादू वापरण्याची पद्धत बुवा, बाबा, भगत, मांत्रिक सांगत असतात. कर्मकांडात मग्न असणाऱ्या आणि एखाद्या संकटात सापडलेला हतबल माणूस या बुवा बाबांच्या आहारी जाऊन भानामती करतो. मग अचानक घरावर दगड पडतात, कपडे पेट घेतात, डोळ्यातून, कानातून, नाकातून सुया खिळे बाहेर येतात. भानामती झाली आणि त्याचा जीव गेला असं उघड उघडपणे बोललं जातं. याला टरकून असणारी माणसं म्हणूनच भानामतीपासून चार हात लांब राहण्याचा प्रयत्न करतात.
याला ब्लॅक मॅजिक देखील म्हटलं जातं. पण ही भानामती केवळ एक अंधश्रद्धेचं खूळ असल्याचं अनेक जण सांगतात. घरातल्या शेजारच्याला किंवा एखाद्याला घाबरवण्यासाठी म्हणून देखील भानामती केली जाते. एखादा मानसिक विकारानं त्रस्त असलेला एखादा व्यक्ती देखील असा काहीसा प्रकार करतो. अनेकदा तपासात हा सगळा भानामतीचा खेळ कुटुंबातीलच किंवा नात्यातीलच एखादा व्यक्ती दुसऱ्याचं चांगलं होऊ नये म्हणून करत असतो. अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं अशा भानामतीचे शेकडो प्रकारांचा भांडाफोड केलाय. आमच्यावर करणी किंवा भानामती करून दाखवा आणि एकवीस लाख रुपये घेऊन जा असं चॅलेंज देखील अंनिसचे कार्यकर्ते करत असतात. त्यातलाच हा एक किस्सा. चिंचवड परिसरात एका शिक्षिकेच्या घरी वेगवेगळ्या वस्तू जळण्याचे प्रकार घडत होते. घटस्फोटित शिक्षिका आपली मुलगी, वडील आणि आईसोबत राहत होती. सुरुवातीला मुलीच्या आईचा गाऊन जळाला. नंतर मुलीच्या डोक्याचे केस झोपेत कापले गेले. शिक्षिकेचा मोबाईल हरवला. त्याचा संशय मुलीच्या मामावर घेण्यात आला. वाद होऊन त्यांना दुसरीकडे राहायला जावं लागलं. तिचा बुवाबाजीवर विश्वास असल्यानं ते एका बाबाकडे गेले. बाबांना राख दिली व दिवा लावायचा सल्ला दिला. त्यानंतर ती शिक्षिका ठिकठिकाणी दिवे लावायला लागली. मात्र ते दिवे विझायला लागले. दिवा विझणं अपशकुन समजला जातो, त्यामुळे ते घाबरून गेले. दरम्यानच्या काळात दहा हजारांचा प्रिंटर जळाला. हँगरला लावलेले कपडे देखील जळू लागले. सगळा प्रकार अंनिसच्या कानावर आल्यावर ते तिथं आले. त्यांनी सर्वांची कसून चौकशी केली तेव्हा हा जाळ लावणाऱ्या भानामतीचा प्रकार उघडकीस आला. हा सगळा प्रकार ज्या शिक्षिकेच्या घरात घडत होता तिनं आपली मुलगी दत्तक घेतली होती. त्या मुलीच्या समोर आपल्याला दत्तक घेण्यात आले असा संवाद वारंवार तिच्या कानावर पडू लागला. त्याच रागातून त्या लहानशा मुलीनंच हा सगळा प्रकार केल्याचं अखेर उघडकीस आलं. पूर्वीच्या काळी निसर्गाबाबत कोणतीच गोष्ट तशी माणसाला माहीत नव्हती. तेव्हा या सगळ्या गोष्टी कोणत्या तरी अलौकिक शक्तींमुळे घडतात असा त्यांचा समज असायचा. तेव्हा या शक्तीची पूजा करण्यासाठी होम हवन आणि इतर अनेक अघोरी प्रकार केले जायचे. त्याला यातुविद्या असं म्हणायचं. यातुविद्या म्हणजेच आजची ब्लॅक मॅजिक अथवा जादूटोणा आणि भानामती. त्यामुळे भानामती हा एक अंधश्रद्धेचा प्रकार असला तरी अनेक शिकलेले सवरलेले लोक आजही या सगळ्या जादूटोण्याला घाबरून भानामती आपल्या घरी घेऊन येतात. बाकी तुमच्या ऐकण्यात असाच काहीसा भानामतीचा कोणता किस्सा आहे का? असेल तर तो आमच्यासोबत कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी हॅलो महाराष्ट्र आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.